भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य SWAMI DARSHAN SHREE SWAMI SAMARTH भाग 100वा. श्री दत्तावतारी स्वामी समर्थ आपल्या घरी राहत आहेत याचा चोळप्पाला अतिशय आनंद झाला होता. परंतु चोळप्पाची सासू राधाबाई आणि पत्नी येसुबाई या मात्र स्वामींच्या वास्तव्यामुळे कातावल्या होत्या. कारण त्या दोघी सोवळे ओवळे पाळणाऱ्या होत्या. स्वामी समर्थांकडे कुणी येत आणि त्यांच्या चरणांना स्पर्श करीत हे ह्या राधाबाईंना आणि येसुबाईला आवडत नसे. त्यामुळे स्वयंपाकघरातील त्यांची धुसफूस बाहेरच्या खोलीत समर्थांना स्पष्ट ऐकू यायची. समर्थ या गोष्टींकडे पूर्ण दुर्लक्ष करायचे. मधल्यामध्ये स्वामीवर विलक्षण प्रेम करणाऱ्या आणि त्यांच्याच नामात गर्क असणाऱ्या चोळप्पाची स्थिती मात्र चमत्कारिक व्हायची. घरातल्या अन्नाचा साठा संपत आला होता. चोळप्पा स्वामींच्या नादी एवढा लागला होता की पैसे मिळवण्यासाठी तो काही करीत नव्हता. एक दिवस काय झाले तर राधाबाईंना उद्देशून स्वामी म्हणाले, आज घरात हालचाल दिसत नाही, स्वयंपाकाची काही तयारी दिसत नाही. तेव्हा राधाबाई म्हणाल्या, अन्न शिजवायला धान्याचा कण तरी हवा ना. राधाबाईंचे उत्तर ऐकून समर्थ मोठमोठ्याने हसू लागले. राधाबाईंची मानसिक परिस्थिती मात्र गंभीर झाली. समर्थांसारख्या सत्पुरुषाला आपण जेवण करून वाढू शकत नाही ह्याचे त्यांना दुःख झाले. त्यांच्या डोळ्यातून आसवे ओघळू लागली. तेव्हा समर्थ म्हणाले, मी एवढ्यासाठी हसत होतो की घरात अन्नाचे प्रचंड साठे साठवलेले असताना तुम्ही अन्नाचा दाणा नाही असे कसे म्हणता? स्वामींचे बोलणे ऐकून राधाबाई चकितच झाल्या. त्या जागेवरून उठल्या आणि स्वयंपाकघरात गेल्या तर स्वादिष्ट अन्न त्यांची वाट पाहत होते. सर्व डबे धान्यांनी गच्च भरलेले होते. राधाबाईंना स्वामी समर्थांच्या लीलांची जाणीव झाली. त्या बाहेर आल्या आणि समर्थांच्या पायांना स्पर्श करीत नमस्कार केला. दोघींची मने स्वच्छ झाली होती. त्यांनी स्वामींची ताकद ओळखली आणि दोघीही स्वामींना शरण गेल्या. स्वामींच्या कृपेने घर अन्नधान्याने भरून गेले होते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.